रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर इथे आपण बघा किती छान असा मस्त नाश्ता बनवलेला आहे. तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहे. तुम्ही याला कुरकुरेसुद्धा म्हणू शकता किंवा वेफर्ससुद्धा म्हणू शकता. तर एवढे छान असे आपल्याला इथं तर एकच नंबर आहे खायला. जसं तुम्ही कुरकुरे घेऊन खात्यात तर त्याच टाईपचं लागतं खायला. खूप सुंदर आणि खूप घरगुती आहे, काही केमिकल नाही, काही नाही, खूप छान लागतं खायला. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इकडं बघा किती छान असे मस्त कडक झालेले, एकच नंबर असे इथं कडक झालेले, एकदम कुरकुरीत असे मस्त झालेले. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे सर्व तयारी करून घ्यायची आहे. तर सर्व तयारी बघा इथे कशी करून घेतलेली आहे. एक चमचा घ्यायची आपल्याला हावरी सफेद, काळे तीळ घ्यायचे अर्धा चमचा, लाल तिखट घ्यायचे, कढीपत्ता कट करून घ्यायचा आहे, जिरे आणि ओवा घ्यायचा आहे, कस्तुरी मेथी घ्यायची आहे. एक वाटी इथं आपण घेतलेले तांदळाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं त्याच वाटीनं आपल्याला पाणी घ्यायचं. तर याच्यातलं पीठ आपण दुसरीकडे काढून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर बरोबर मोजून पाणी घ्यायचं आहे. एक वाटी पाणी घालून घेऊया. पाण्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. बाकीचे सर्व मसाले आपल्याला इथे घालून घ्यायचे आहे. हावरी घालून घेऊया. बाकी सर्व मसाले एका वेळेस सगळे घालून घ्यायचे आहेत. मीठ वगैरे सर्व घेतलेलं आहे आपण याच्यामध्ये. तर सर्व मसाले एकत्र घालून घेऊया. पाण्याला छान उकळी घ्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर बघू शकता आता इथे आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने सर्व एकत्र करून घेऊया आणि पीठ घालून घ्यायचं आणि लाटण्याने छान असं हटून घ्यायचं. तुमच्याकडं हटण्याचं लाटणं जर असेल तर ते घ्यायचं किंवा चमच्याने हटलं तरीही चालन, उलटण्यानं हटलं तरीही चालन. इथे मी लाटण्याने चालून हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने एका वाटीमध्ये बरोबर माप छान होतं. आता आपल्याला पीठ एक जीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला दहा मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर पिठाला थोडंफार असं कोरडसरपणा असलं तरी काही हरकत नाही, फक्त एक जीव करून घ्यायचा लाटण्याने किंवा चमच्याने जरी केलं तरी चालन, उलटण्यानं केलं तरीही चालन. दहा मिनटं आपण याच्यावरती कढईवरती झाकण ठेवून देऊया. गॅस बंद करून इथं आपल्याला पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे आणि पीठ एकजीव करून घेत आहे. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताट आपल्याला कढईवरती दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. इथे दहा मिनटं झालेले आपण ताट काढून बघूया. ताटामध्ये पीठ काढून घेऊया आणि पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा, काही नाही, छान असं पीठ मळून घेऊ. इथं आपल्याला पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आणि लगेच छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे. तर अशा हातावरती गोल गोल करून घ्यायचे आणि हातावरतीच असे चपटे करून घ्यायचे. जसे कुरकुरे असते तसे चपटे अशा पद्धतीने आपल्याला लाट्या बारीक बारीक बनवून घ्यायचे. सर्व लाट्या अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
थोडासा तेलाचा हात घ्यायचा. इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. हातावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली लाटी हाताला चिटकत नाही, छान अशी पटकन निघल्या जाते. सर्व लाट्या आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या किंवा जर समजा तुम्हाला जर वाटलं लाट्या बनवायला खूप वेळ लागतो तर लाटणं पोळपाट घ्यायचं. लाटणं पोळपाटावरती अशी पोळी लाटून घ्यायची. छान अशी पोळी लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची. एक छोटंसं झाकण घ्यायचं आहे, अशा ज थोडंसं जाडसर ठेवायची, लई बारीक पण नाही करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची. एक छोटंसं असं झाकण घ्यायचं, कुठलंही झाकण घेतलं तरीही चालेल. मी कलरच्या डब्बीचं झाकण घेतलेलं आहे. आणि असे छोटे छोटे आपल्याला चिप्स किंवा आपण कुरकुरे म्हणतो अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर इथे बघा माझ्या सर्व लाट्या बनवून झालेले आहेत, छोटे छोटे चानक्या बनवून झालेले आहे. आता आपण लगेचच तेल ठेवून आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक साईडला लगेचच आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं का लगेचच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आपण एक चानकी घालून बघूया. तर छान अशी तळले जाते. दुसरी पण घालून बघूया. तर तेल छान आपल्याला कडक झालेलं आहे. आता बघा कशी लाटी वरती येते. तर सर्व आपण आता तळून घेऊया. थोडेफार घालून लगेचच तळून घ्यायचे, थोडे थोडे घालून, जेवढे बसतील तेवढे घालायचे, जास्त काही घालायचे नाही. सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला छान असे चानक्यात तळून घ्यायचे, आपले वेपर्स तळून घ्यायचे. तळून छान वरती आलेले. आता आपण चमच्याने थोडेफार हलवून देऊया, खालवर करून घ्यायचे, म्हणजे दुसरी बाजू पण छान अशी आपल्याला तळल्या गेली पाहिजे, छान असे मस्तपैकी कुरकुरीत अशी झाले पाहिजे तळून. छान असे आपल्याला तांदळाचे वेपर्स तळून झालेले आहेत. छान असा मस्त कलर यायला लागलेला आहे. अजून एकदा आपण हलवून घेऊया आणि मग काढून घेऊया. अशा पद्धतीने तेलाचा फेस कमी झाल्यानंतर लगेचच आपल्याला काढून घ्यायचे. जेव्हा तेलाचा फेस कमी होतो तेव्हा आपण समजून घ्यायचा, आपण कुठलाही पदार्थ तळायला घेतल्यानंतर फेस कमी झाल्यानंतर असं समजायचं का आपल्याला पदार्थ तळून झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती छान असा मस्त आपल्याला पदार्थ तळून झालेला आहे. वेपर्स तळून झालेले आहेत, तांदळाचे चिप्स तळून झालेले, एकदम कडक आणि कुरकुरीत असे मस्त झालेले. कलर बघा किती छान असा मस्त आलेला आहे. तर सर्व अशाच कलरमध्ये तळून घेऊया. इथं सर्व आपले तांदळाचे चिप्स तळून झालेले आहेत आणि खूप कुरकुरीत आणि खूप छान असे मस्त झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता आपल्याला थोडासा तळून घ्यायचा आहे. एक कुरकुरीत असा मस्त लागतो खायला, एकच नंबर लागतो. तर असं तुम्ही कढीपत्ता तळून खाऊन बघा किती छान लागतो. कढीपत्त्याचे फायदेसुद्धा खूप छान असतात, म्हणून मी कढीपत्त्याचा वापर जास्त करते. कढीपत्त्याचं झाड घरीच आहे म्हणून मी भरपूर वापर करते. तुम्हीसुद्धा कढीपत्त्याचा वापर भरपूर करायचा आहे. तर कढीपत्ता छान असा आपल्याला तळून झालेला आहे, चिप्सवरती घालून घेऊया.
तर इथे आपण कढीपत्ता चिप्सवरती घालून घेतलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कशी नाही माझीवाली नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. तर बघा किती छान असे मस्त कडक झालेले आहे. एकच नंबर असे आपल्याला चिप्स तांदळाचे चिप्स तयार आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान असे मस्त आपल्याला चिप्स तयार झालेले आहेत. लहान मुलांना प्रवासामध्ये खायला एकच नंबर आहे. तर बघा किती छान असे मस्त आपल्याला कुरकुरीत असे एकदम मस्त छान झालेले आहे. तर चला मी ते मला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा किती छान असे मस्त कडक झालेले आहे, खूप छान आणि एकदम कुरकुरीत असे मस्त झालेले आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा. तुमच्यावाली पण रेसिपी जर अशी होती का काय नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपी. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने चिप्स नक्की करून बघा. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.